Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आमचे केसरकर साहेब दोडामार्गमध्ये काहीतरी पत्रकार परिषद घेतली आणि माझ्याबद्दल बोलताना लहान कार्यकर्त्याबद्दल काल बोलायचं. मी लहानच आहे, पण मी चाकरमानी नाही. मी या जिल्ह्यातला सावंतवाडीत राहतो, एस टी स्टँडच्या बाजूला, केसरकरांच्या बाजूला राहतो मी. त्यामुळे मी चाकरमान्यासारखा कधी एकदा तोंड दाखवतो आणि जातो. लोक काय करतात, लोक कसे जगतात, लाईट किती दिवस नाही, आज लोकांच्या फ्रीजमधले कोणाचे मासे गेले, कोणाचं चिकन गेलं, आम्ही म्हणतोय आईस्क्रीम गेलं, आम्ही म्हणतोय पर्यटन आहे, आंबोलीत मी पर्यटन केलं, अशा ज्या काही गप्पा गोष्टी या ठिकाणी बोल बच्चनगिरी करणाऱ्यांपेक्षा लहान कार्यकर्ता असणं खूपच चांगलं. आणि म्हणूनच लहान कार्यकर्त्याने मोठ्या कार्यकर्त्याला काल गेळ्यामध्ये गावबंदी केली. एखाद्या आमदाराला गावबंदी करणं म्हणजे त्याच्या कामाबद्दलचं किती काम चांगल्या पद्धतीने करतो हे या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. कालच संध्याकाळी गेळ्याचं झाल्यानंतर आंबोलीची बरीच मंडळी माझ्याकडे आलेली होती. आता त्यांचं पण चाललंय, हा जुलैला जी आर निघून झारीतला शुक्राचार्य कोण की ज्याच्यामुळे ही कामं सगळी अडकून राहिली तेवढी अनेक वर्ष, ह्याचं उत्तर मोठ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी द्यायला पाहिजे. जसं गेळेवासियांनी सांगितलं की एकोणीस आणि वीस नंबर सर्वे नंबरमध्ये काही जागा राखून कोणी ठेवली, ती का ठेवली, ह्याचं उत्तर पण या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे आंबोलीवासियांचं तेच म्हणणं आहे की मेनन अँड मेनन कंपनीची जी जागा आहे, जी लोकांच्या वहिवाटीखाली आहे, ती जागासुद्धा हट्टाने हट्टाने मी मुद्दाम परत म्हणतो की ती जागा कोणी कोणाला काय करायचं आहे तिकडे, ह्याचाही विचार निश्चितपणे याबद्दलचं स्पष्टीकरण मला नाही तर तिथल्या जनतेला या ठिकाणी द्यायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी ते बोलले की अनेक पक्ष बदलले. तुम्ही काय केलं? तुम्ही पहिले काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेलात, राष्ट्रवादीमधून शिवसेनेत गेलात, शिवसेनेच्या नेत्यांना शिवे घातल्यात आणि आता शिंदे गटात गेलात, आणि अजून कुठे जाणार?
हे मला माहिती नाही. लोक म्हणतात आजही तुमचं काय खरं नाही म्हणून. त्यामुळे बोलायचं झालं तर अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला बोलता येईल. या मतदारसंघातली मंडळी नाराज का ह्याचा विचार कधीतरी तुम्हाला एवढं वर्ष नेतृत्व दिल्यानंतर निश्चितपणे आपण विचार करायला पाहिजे. ठीक आहे, लोकांनी मला नाकारलं. दोन हजार चौदाला बाल्यावस्थात भारतीय जनता पक्ष या ठिकाणी होता. भारतीय जनता पक्षाने कणकवली सोडल्यानंतर, देवगड सोडल्यानंतर कधी कुठलीही निवडणूक जिल्हा परिषदच्या ठराविक शिवसेना देतील त्या सीट सोडून स्वतःच्या स्वबळावर कधी इथल्या ग्रामपंचायतीत कुठल्या निवडणुका लढवल्या नव्हत्या. दोन हजार एकोणीसला सुद्धा मी अपक्ष म्हणून उभा राहिलो होतो. अधिकृत तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आभार मानायला पाहिजेत. जिथे कणकवलीला नितेश राणे यांच्या विरोधात सतीश सावंत यांनी फॉर्म भरल्यानंतर ए बी फॉर्म त्याला अधिकृत दिल्यानंतर माझ्या पार्टीचं मोठेपण किती आहे याचा विचार करा, माझी पार्टी किती, माझे नेते किती मोठ्या मनाचे आहेत विचार करा, की त्यांनी ते दिल्यानंतर सुद्धा इथे ए बी फॉर्म मला दिलेला सुद्धा पार्टीच्या नेत्यांनी मला सांगितलं देऊ नको. मी शेवटी पार्टीचा जो काय विचार असेल, पार्टीच्या नेत्यांचा आणि पार्टीचा जो विचार असेल त्याप्रमाणे मी ए बी फॉर्म दिला नाही. त्यातले काही साक्षीदार आपण समोर आहात की माझ्या हातात ए बी फॉर्म, मी ज्याही प्रांत ऑफिसच्या समोर बसलेलो होतो त्याही माझ्या हातात ए बी फॉर्म होता. पण शेवटी पार्टी मानणारा, पार्टीच्या नेत्यांना मानणारा मी या ठिकाणी कार्यकर्ता आहे. तुम्ही शिवेगाळ करून राष्ट्रवादीत तुम्हाला एवढं मोठं केलं, तुम्ही शरद पवारांना काय बोललात ते आज लोक विसरले नाहीत. तुम्ही ते झाल्यानंतर राणेसाहेबांनी तुम्हाला मोठं केलं, तुमचा जन्मच आज राणेसाहेबांमुळे नगरपालिकेचे तीन नगरसेवक इथल्या, मी परवा पण बोललोय की आमचे साळगावकर साहेब असतील, कोरगावकर असतील, वाईटकर मॅडम असतील, यांचे तीन नगरसेवकांची मतं जर मिळाली नसती तर तुमचा आज राजकीय जन्म झाला असता का? लहान मानायला तरी तुम्ही कुठे असला दिसला असता का? ह्याचा विचार कधीतरी करा. आणि एवढं सगळं करून तुम्हाला दोन हजार चौदाच्या निवडणुकीत, दोन हजार नऊच्या निवडणुकीत राणेसाहेबांनी मदत केल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना काय बोललात हे मी या ठिकाणी बोलणार नाही. वर्तमानपत्रात, टी व्हीवर सगळ्या ठिकाणी आलंय. तुम्ही संधी साधू आहात. तुम्ही दरवेळी संधी साधूपणा करायचा आणि त्या ठिकाणचं असेल त्याच्यावर टीका करायची आणि मग आपलं कार्यभाग साधून घ्यायचा. अशा प्रकारचं मी माझ्या आयुष्यात कधी केलं नाही. मी छोटा असलो तरी चालेल, पण मी कधी कोणाला दगा दिला नाही. मी सांगून गेलो करायचं असेल तर. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार कधीतरी करा की तुम्ही आज ज्या ठिकाणी या ठिकाणी वावरताय, एक नोकरी या ठिकाणी आणली नाही, आरोग्याची सोय तुम्ही सांगताय, मी वाचले तुमचं वर्तमानपत्रात, तुमचं न्या नॉलेज, कारण माझं पहिल्यापासूनच म्हणणं आहे की तुम्हाला काय समजत नाही. आजही मी परत तेच म्हणतो, शेवटी एखाद्या मंत्र्याला, एखाद्या आमदाराला ते जिल्हा परिषदचं काम आहे, ते अमकं काम आहे म्हणून चालत नाही, ती जबाबदारी आहे त्याची नैतिक. आपण शपथ घेतो आमदार झाल्यानंतर, या सगळ्याची जबाबदारी एक जबाबदारीने मी या ठिकाणी वागेन, इथल्या नागरिकांशी जबाबदारीने वागेन, मी राज्याचं हित या ठिकाणी मी या ठिकाणी साधेन, अशा प्रकारचं जे वाक्य आहे आपण शपथ घेताना त्या ठिकाणी बोलतोय, त्यावेळी तुम्ही हे म्हणणं की हे जिल्हा परिषदचं आहे, मग जिल्हा परिषदवर शेवटी आमदार फोन करू शकत नाही का? डी एच ओ असतील, सी ओ असतील, त्याला फोन करू शकत नाही? तुम्ही आता इतके उदार करण्यासारखी ह्याला गाडी दिली त्याला गाडी दिली म्हणजे सांगताय, तर उद्या त्यांना त्यांना आरोग्यावर काय पैसे द्यायचे असेल तर देताय का तुम्ही? आज ज्या गोष्टी इथं ज्या बोट आपण ठेवतोय, आरोग्याचा विषय असेल किंवा रोजगाराचा विषय, याच्या संदर्भात कधीतरी मी जे तुमच्यावर आरोप केलेत, मी तुमच्या शिक्षणाच्या खात्याबद्दल बोललोय, मी तुमच्या आरोग्यावर बोललोय, मी तुमचे तुम्ही जे रोजगार या ठिकाणी आणणार ज्या कंपन्या परत परत सांगत नाही त्याच्यावर बोललोय, तुम्ही कधीतरी जर बोला ना, मी पत्रकारांच्या साक्षीने सांगितलंय. एवढाच आहे प्रश्न, एवढाच आहे की स्थानिक आमदार आणि युतीतला शेवटी युतीतला घटक म्हणून ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या पालकमंत्र्यांनी वेळोवेळी केल्यात. परवासुद्धा पालकमंत्र्यांनी त्या उपोषणाची दखल घेऊन महसूल मंत्री आणि या सगळ्यांशी बोलून ताबडतोब त्या ठिकाणी त्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. मला खात्री आहे की शेवटी हे सगळं झाल्यानंतर अजून एखादी मुंबईत बैठक होईल, कलेक्टरचा रिपोर्ट परवा गेला आहे, हे या होऊन जाईल. जुलैमध्ये निर्णय झालेला निर्णय का होत नाही हा माझा प्रश्न त्या ठिकाणचा आहे. शेवटी पालकमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं की प्र पालकमंत्री कोणाच्या ह्याच्यात घुसत नाही, शेवटी कार्यक्षेत्र प्रत्येकाचं आहे आणि युतीचं सरकार आहे. त्यामुळे पालकमंत्री ज्यावेळी लोकांची तक्रार आली, ज्यावेळी लोकांनी सांगितलं ते पालकमंत्री यात पडलेत ना, म्हणूनच कालचा निर्णय आता जर होईल. आज आंबोली गेळे चौकूळ देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं. किती वेळा यांनी सांगावं किती वेळा बैठक ती रद्द केली इगोसाठी. चंद्रकांतदादा पाटील महसूल मंत्री होते, तुम्ही कधीतरी विचारला किती वेळा बैठक रद्द झाली. त्यामुळे त्या ती बैठक जर त्यावेळी झाली असती देवेंद्र फडणवीस साहेब असताना तर आज निश्चितपणे त्यांची स्वतःची जागा आंबोली गेळे चौकुळवाल्यांना मिळाली असती. आज तोटा असा आहे या सगळ्या गोष्टीतून, त्यांची स्वतःची जागा असताना सुद्धा त्यांना कुठल्याही योजनेचा फायदा मिळत नाही, ना त्यांना बँकेचा लोन मिळत, ना त्यांना तिथे नुकसान भरपाई झाली तर मिळत. आणि आज म्हणून ते लोक त्रस्त आहेत, ते लोक त्रस्त आहेत. याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. इथं महसूल राज्यमंत्री पण आणले होते तुम्ही सत्तार आमच्या ह्यांना इकडे महसूल राज्यमंत्र्यांना त्यावेळी. मग पंधरा वर्ष नाही नाही सॉरी धस ना धस ना तर माझं म्हणणं एवढं आहे की पंधरा वर्ष याला का लागावी?
शेवटी बघा, आम्ही ज्यावेळी, मी कोण नाही आहे, मी एक सर्वसामान्य त्यांच्या भाषेतला लहान कार्यकर्ता आहे, पण लहान कार्यकर्त्याची भूमिका अशी कशी असते की लहान कार्यकर्ता आता मोठे निर्णय कसे घेणार? मग मोठे निर्णय घेणारे तुम्ही जे लोक आहात ते लहान कार्यकर्त्याला जर सांगितलं की नाही असं करून घ्या, अरे लहान कार्यकर्त्यामुळे त्याला चालना मिळाली आहे. आज जे काय शिक्षण सेवक काल आता टेम्पररी का असणार बिचारे, पण ते लागलेत ना, हे लहान कार्यकर्ते रोज बोलत राहिला म्हणून कार्यकर्त्यांचं हित झालं, हे मी मुद्दाम म्हणतो. आणि मी नाही ते आभार मानायला आले होते सगळे. त्यावेळी एक लक्षात घ्या, लहान कार्यकर्त्याची भूमिका सुद्धा छोटी असते पण ती महत्त्वाची असते. एक प्रश्न रस्त्याचा आणि एक एम एस सी बीचा. कणकवलीत प्रकाश पडतो का, तर शंभर टक्के तिथले आमदार लक्ष घालत असल्यामुळे फार मोठ्या अडचणी तिथं नाही आहेत, पहिली गोष्ट. थोडेसे कुडाळमध्ये अडचणी आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टीवर एक महिन्यापूर्वी पालकमंत्र्यांनी पण बैठक घेतली. ज्या ए सीबद्दल तक्रारी होती की ज्याचे ठेकेदारांचे संबंध आहेत त्याची ट्रान्सफर पण त्या ठिकाणी झाली. पाटील नावाचं जे ए सी होते एम एस सी बीचे त्याची. आता ह्याच्यातल्या कालच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी थोड्याशा नैसर्गिक पण आहेत. म्हणजे कालच्या वेळी जी लाईन वगैरे सगळं तुटणं वगैरे झालं, मी काय त्यांची बाजू घेत नाही, पण आउटसोर्स केल्यामुळे, कारण आउटसोर्स हे आत्ता नाही झालं, ही सगळी कामं पूर्वी जे एम एस सी बीचे स्वतःचे लोक होते त्यावेळी एवढ्या अडचणी नव्हत्या, पण आउटसोर्स केल्यामुळे अडचणी आहेत. ही गोष्ट माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. आत्ता पण पुढच्या आठवड्यात एका संदर्भातली बैठक आहे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत, त्यामुळे ते पण जे जे ड्रॉबॅक आहेत, आम्ही असं सांगितलं की बाबा चतुर्थीच्या पूर्वी तरी निदान या लोकांचं नुकसान होतं का नाही, चतुर्थी सगळ्यात या कोकणातला मोठा सण आहे, त्यामुळे एम एस सी बीवर जे काय उपाय आहेत, मी आत्ता जे साळुंके नावाचे ए सी आले त्यांच्याशी बोललो की तुम्ही जे बोलू शकत नसाल त्या अडचणी सगळ्या सांगा. आज निश्चितपणे काही ठिकाणी अधिकाऱ्यांचा दोष आहे, पण जे असतील त्याच्यावर एक कारवाई झाली आहे, पुढच्या पण कारवाई त्या ठिकाणी होतील, पण कारवाई करून हा प्रश्न सुटणार नाही की जिथे जिथे जुने पोल आहेत, जिथे जिथे ट्रान्सपोर्टची कार्य कॅपॅसिटी वाढवायला पाहिजेत, आज ती त्या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. आणि म्हणून या गोष्टीवर सुद्धा पालकमंत्र्यांची दखल घेतली. आणि दुसरा प्रश्न आपला जो एम एस सी बी रस्त्याचा आहे, रस्त्याच्या संदर्भात सुद्धा माडखोलचा जो रस्ता होता त्याला ब्लॅकलिस्टमध्ये गेल्या वेळीच केले, जो कोण कॉन्ट्रॅक्टर होता त्याला. आता अनेक तक्रारी ज्या आत्ता आलेल्या आहेत तर त्या तक्रारीच्या घेऊन जे लोक चुकीचं काम करतील, कोणी असू देत, कारण कॉन्ट्रॅक्टरशी आमचं लेणं देणं कोणाशीही नाही, कोण असू दे, तो कोण असला त्याचा काय फिकीर कोण पालकमंत्री पण त्या ठिकाणी करत नाही, त्यामुळे त्यांच्यावर पण निश्चितपणे या ठिकाणी कारवाई होईल. यावेळी फक्त एकच गोष्ट, या सगळ्या गोष्टी जर आतापर्यंत पडलेला पाऊस, रस्ते चांगले असतील तर तिकडे गेले असते, पण काही ठिकाणी पाऊस पण त्याला जबाबदार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा जो रिपोर्ट जाईल त्याच्यानुसार निश्चितपणे कारवाई जे कोण कॉन्ट्रॅक्ट असेल त्यांच्यावर या ठिकाणी होतील. तिसरा विषय जो सांगितला की बाबा कॅबिनेट निर्णय घेईल, हे निर्णय कॅबिनेटचे कधीच झालेत. आत्ता जो कॅबिनेटचा निर्णय लोकांनी धूळ फेकणं तर सोडा, लोकांनी कॅबिनेट वगैरे सगळे जरी मंत्री नाही झाले ते बघितले, कॅबिनेटचा निर्णय ह्या पूर्वीच झाला आहे.
कॅबिनेट मग तुम्ही लोकांना फसवताय, मागच्या वेळी झालं कॅबिनेटचा निर्णय तुमच्याही प्रेसमध्ये आलाय. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वेळी हे सगळं झाल्यानंतर कॅबिनेटचा निर्णय झालाय. आज प्रश्न काय आहे की त्या लोकांना जागा तिकडे समप्रमाणात त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कुटुंब संख्येप्रमाणे वाटून द्यायची. गयाची कुटुंब संख्या ठरली, आंबोलीची कुटुंब संख्या ठरली, फक्त ठरायची आहे चौकुळची. एक विषय असा होता की हे दोन प्रश्न मार्गी लागल्यानंतर तिसरा प्रश्न ॲटोमॅटिक त्या ठिकाणी मार्गी लागेल अशा प्रकारचा विषय त्या ठिकाणी होता. त्यामुळे माझं म्हणणं याच्यात अडचण कोण निर्माण करतं की शेवटी काय होतं की कॅबिनेट मंत्री म्हटल्यानंतर दरवेळी काय कोण वाद घालत जात नाही. मलाच सगळं समजतं, मी मोठा. आता जर सांगितलं की वा हे लहान कार्यकर्ते यांच्यावर मी काय बोलणार, तसं आहे ते. मी म्हणतो लहानात लहान जरी असला त्याच्याशी चर्चा केली तर बिघडत नाही. आता एक फक्त नाव मी सांगत नाही, बिचारावर कारवाई होईल. एक आपल्या ज्या परिसरातला एक चांगला तलाठी आहे आणि त्याला ह्या सगळ्यातलं नॉलेज आहे, मी त्याचं नाव सांगेन कधीतरी. म्हणून आज जो प्रश्न मार्गी लागतोय त्याला कारणीभूत तो तलाठी आहे. आता कधी तो सर्कल झाला आहे, पण मी त्याचं नाव नाही सांगणार. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीवर अभ्यास केला की तर काय होऊ शकतं, फॉरेस्टची जागा काय, वनसंपदेची जागा काय, ह्या सगळ्या लोकांच्या ताब्यात किती जागा आहे, हा प्रायव्हेट सर्वे करून त्यांनी एक फाईल सुंदर मला करून दिली. आणि ती फाईल केल्यामुळे आम्ही त्यावेळीचे तहसीलदार, त्यावेळीचे प्रांत, त्यावेळीचे कलेक्टर, त्यावेळीचे कमिशनर या सगळ्यांकडून असा हा प्रस्ताव पुढे घेऊन गेल्यामुळे त्याच्यावर जास्त त्रुटी त्या ठिकाणी राहिल्या नाही. आणि म्हणूनच जुलैचा निर्णय झाला. पण जुलैला पण आता एक वर्ष झालं, एक वर्षात निर्णय हा का झाला नाही? तो प्रस्ताव जे राखीव जागा आहेत त्या कोणी ठेवल्या? तिथे जो प्रस्ताव सत्तावीस हेक्टर जागा गेल्यासारख्या ठिकाणी टोटल जागा किती, त्यातली सत्तावीस हेक्टर जागा कोणी ठेवली? आज तोच प्रश्न आंबोलीत आहे. मेनन अँड मेननची जागा कोणी ठेवली, कोणाचा डोळा त्या जागेवर आहे, हे पण कधीतरी स्पष्ट या ठिकाणी व्हायला पाहिजे. पत्रकार मित्रांनी अशा प्रकारचं चर्चासत्र सादर करावं. आणि केसरकर साहेबांना माझी विनंती आपल्या माध्यमातून, एकदा होऊन जाऊ देत, एकदा जनतेच्या समोर होऊन जाऊ देत, पाणी का पाणी, दूध का दूध, पाणी का पाणी, काय तुम्ही आणलंय, किती विकास केला, हे एकदा लोकांना समजू देत ना. कशासाठी लहान आणि मोठा हे गोष्टी बोला. आता कोण लहान आणि कोण मोठा या निवडणुकीच्या वेळी दिसेल. ते आता जास्त वेळ राहिला नाही, दोन महिन्याचाच काळ आहे. लहान कोण मोठा कोण, इतकं तुम्ही अभूतपूर्व कार्य केलेलं आहे या मतदारसंघात, ते आता दिसणार आहे आपल्याला या ठिकाणी. आत्तापर्यंत कोण बोलत नव्हतं, युती पण बोलत नव्हतं, आणि तुम्ही माझ्यावर कारवाई करणार, त्याचं काय झालं हो? केसरकर साहेब माझ्यावर कारवाई करणार होते. त्यामुळे हे बघा, प्रत्येक पार्टी शतप्रतिशत भाजपा करायचा, वरच्या लोकांचं सांगणं आहे भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे. उद्या निर्णय घेतील भारतीय जनता पक्ष. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची तयारी भारतीय जनता पक्षाने केली, उद्या युती करायची असेल तर सांगतील बुवा एवढ्या सीट आम्ही लढणार, एवढ्या नाही लढणार. पण पार्टी आपण पुढे नेण्यासाठी पार्टीला कोणी थांबवलं नाही. आणि आमच्या पार्टीला नेहमीच तुम्ही वेळोवेळी, तुम्ही ज्यावेळी पालकमंत्री होता, किती पैसे दिले हो तुम्ही सांगा. आज युतीच्या गोष्टी बोलताय तुम्ही, आज युतीबद्दल सांगताय की म्हणा मी अशी युती आहे, मग युतीचं बोलायला पाहिजे. मग आज रवींद्र चव्हाण साहेब पैसे तुम्हाला देतायत, तुमचा जो कोटा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी देताय, पण तुम्ही सांगा, अगदी पाटेकरालाच म्हणून सांगा की एवढे पैसे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमच्या जे डी पी डी सीचे पैसे येतात, डोंगरी विभागाचे पैसे येतात, ते मी दिलेत, सांगा कधीतरी. ते सांगण्याची हिंमत आहे का तुमची? माझ्याकडे आकडेवारी आहे सगळी. किंवा आज जे सिंधुरत्न आहे, या सिंधुरत्नामध्ये आज काहीतरी द्याल, मला माहिती आहे, कारण आता निवडणूक डोळ्यासमोर आहे, शंभर टक्के द्याल. जर तुम्हाला कोटा डी पी डी सीचा मिळतो, जर तुम्हाला कोटा डोंगरी विकासाचा मिळतो, जर तुम्हाला कोटा पर्यटन विभागाचा मिळतो, तर तुम्हीसुद्धा सिंधुरत्नमध्ये आत्तापर्यंत किती पैसे दिले हे पण सांगा. निवडणुकीच्या वेळी तुम्ही देणारच आहात, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, ह्याच्याबद्दलही सांगा. आणि तुमच्यावर जी टीका झाली सिंधुरत्नमध्ये, कुठेतरी परवा मी साठ लाखाचा मायनिंगवाल्याला कनेक्शन लाईटचं देताना मी तुमच्या वर्तमानपत्रात वाचले, ह्याच्याबद्दल कधीतरी खुलासा करा. आज ही योजना सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी आहे, त्याच्यातून किती लोक खालून वरती आले. योजनेचं चांगलंच आहे, योजना गव्हर्नमेंटच्या चांगल्याच असतात, पण आपल्या स्वार्थासाठी राबवणं, आपण मतासाठी राबवणं ही गोष्ट चुकीची आहे. शेवटी न्याय देताना इथल्या सगळ्या जनतेला चांगल्या प्रकारचा काढायला पाहिजे. ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी सिंधुरत्न पण बोलेन, पण आज नाही बोलणार आहे मी. पण माझी ह्या सगळ्यांच्या निमित्ताने तुम्हाला एकच विनंती आहे की कधीतरी माझं आव्हान स्वीकारा, कधीतरी या ठिकाणी आपण कुठे तुम्ही सांगाल तिकडे बसूया आणि एकदा सगळ्याचा जो गोषवारा आहे की एवढ्या नोकऱ्या दीपक केसरकर साहेबांनी पंधरा वर्षात या बाबा दहा नोकऱ्या आणल्या, एवढ्या बाबा ह्या ठिकाणचा विकास झाल्यामुळे आंबोलीचं आता पर्यटन जोरात उसळून निघालेलं आहे, म्हणून आज तुमच्याबरोबर लोक आहेत. कधीतरी आपण असं चर्चा करूया ना. तिलाळीला आपण सांगितलं की एवढे लोक आपण आणणार, तिथं तिलाळीमध्ये बाबा इकडे एक लोक झालेत दोडामार्गमध्ये. तुम्ही चिपीचं सांगितलं, आज चिपीच्या एअरपोर्टची परिस्थिती काय आहे? वाजत गाजत आपण सगळ्यांनी केलं भूमिपूजन, सगळं त्याचं उद्घाटन केलं, ही नैतिक जबाबदारी सगळ्यांची आहे. पण त्याचबरोबर स्थानिक आमदार म्हणून ज्यांच्या ह्याच्यात येतं तर त्यांनी, मी आज त्यांना सांगेन, करा पुढाकार घ्या, आम्ही येतो तुमच्याबरोबर. शेवटी जनतेच्या हिताचे जे प्रश्न असतील, जिथं भांडायचं असेल, सरकारशी भांडायचं आहे आणि कोणाशी भांडायचं असेल तरी आमची त्या ठिकाणी तयारी आहे. पण त्याचबरोबर हे सगळं करत असताना आज तुम्हाला यातला वेळ पाहिजे की तुम्ही इथे किती वेळ या ठिकाणी देताय, किती लोकांच्या समस्येशी प्रश्न या ठिकाणी जाणून घेताय. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज मी इथं बसल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला सांगता येईल. म्हणून माझी ह्या माध्यमातून विनंती आहे की एकदा कधीतरी पत्रकारांमंत्रालय माझी विनंती आहे, एकदा या सगळ्या गोष्टीचा गोषवारा संपूर्ण या विधानसभेच्या जनतेसमोर, का तुम्ही तर मर्यादितच आहात, तुम्ही हे तीन तालुके सोडून तुम्ही का पुढे कुडाळमध्ये गेला नाही कधी, किंवा पालकमंत्री असताना ना कणकवलीत गेलात, ना देवगडात गेलात, ना वैभववाडीत गेलात. माझं चॅलेंज आहे, जा तुम्ही सांगा किती वेळ तुम्ही पालकमंत्री असताना तर त्या भागात गेलात हे कधीतरी सांगा, कोणाकोणाला काय दिलं ते कधीतरी सांगा. तुम्ही आज काय तुमच्या नशिबाने तिकडे गेल्यानंतर प्रवक्तेपद मिळालं म्हणून तुम्ही राज्याचे नेते तुम्ही स्वतःला म्हणवता, पण तुमच्याबद्दलची भावना काय आहे ही कधीतरी तुम्ही आमदार बाकीच्या लोकांकडे जाणून घ्या. मी आमदार, मी मंत्री, मी मंत्री अशी सांगण्याची पाळी माझ्यावर तर कधी आलेली नाही बाबा. मी एकदाच आमदार होतो, मी एकदा जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, पण मी कधी नाही सांगितलं मी अध्यक्ष आहे, मी बँकेचा अध्यक्ष आहे, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष आहे, मी आमदार आहे, कधी सांगायची पाळी आली नाही. तुमच्यावरही काय यावी ह्याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा. तुम्हाला अधिकाऱ्यांना, ए मी मंत्री आहे, अधिकाऱ्यांना का सांगावं लागतं? अधिकारी तुम्हाला का ऐकत नाहीत? तुमचा अधिकार आज काल कारवाईचा बडगा दिला, पंधरा वर्षात किती लोकांना कारवाई केली, किती किती लोकांना कारवाई केली, जरा एकदा सांगा तरी, तुमच्या खात्याची सांगा. कलेक्टरला सांगितलं आणि कलेक्टर ऐकलं आणि झालं आता कारवाई, असं कधी आहे का? शक्य आहे का? तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणचे पालकमंत्री होता, तुम्ही आता शिक्षण मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, तुम्हाला तुमचे अधिकारच समजले नाही. पुन्हा एकदा बोलतो, तुम्हाला तुमचे अधिकारच समजले नाहीत. हिंमतच होता का म्हणे कोणी तुमचं असं हे करून. त्यामुळे माझी ह्या सगळ्या माध्यमातून मला फार काय बोलता येईल, परंतु आज मी एवढंच बोलतो, पण कधीतरी आपण निश्चितपणे दोघांनीच बोलूया आपण सगळ्या मीडियाच्या समोर, एवढं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.